कालच्या महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या निकालात जे महायुतीला भरभरून यश मिळालं एक है तो सेफ आहे हे ब्रीद जे मोदी साहेबांनी माननीय पंतप्रधानांनी महाराष्ट्रातल्या जनतेला दिलं ते वेध वाक्य महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने खरं कर करून दाखवलं दा। आणि त्यांनी जनतेनेच महायुतीला सांगितलं की आम्ही एक होतो आमचा महाराष्ट्र आणि आमचा देश मात्र सेफ करा विकसित करा त्या जनतेचे महाराष्ट्रातली जनतेतील कोकणातल्या जनतेचे या सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या लोकसभेचा एक समन्वयक म्हणून मी आभार मानतो आणि स्थिर सरकार मिळण्यासाठी जो मॅन्डेट कोकणाने सुद्धा दिलेला आहे म्हणजे मी सांगत होतो पहिला आठवत असेल तर आपली पहिली प्रेस कि महा में मारना की महायुती सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये सिक्सर मारणार आणि सहाही आमदार आमचे निवडून आले सहा महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही आम्हाला खासदार निवडून दिला भारतीय जनता पक्ष महायुतीचा खासदार दिले आणि आता सहा महायुतीचे आमदार दिले देशाचा पंतप्रधान तुम्ही बसवला त्याबद्दल आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सुद्धा तुम्ही बसवाल कोकणाच्या विकासाची एक सुवर्ण संधी आहे ती संधी साधण्याचं एक ताकद या जनतेने दिली त्याबद्दल पुन्हा एकदा कोकणातल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेचं भावांचं आणि लाडक्या बहिणींचं सुद्धा शेतकऱ्यांचं सगळ्यांचं आभार मी भारतीय जनता पक्षाचा एक समन्वयक एक म्हणून म्हणतो महायुतीला यश मिळालं असं महाविकास आघाडीला जे अपयश मिळालं ते महाविकास आघाडीच्या उभाटाचे पक्षप्रमुख आणि त्यांचे सल्लागार यांनी जो महाविकास आघाडीच्या मागे मुख्यमंत्र्याचा चेहरा जाहीर करा मुख्यमंत्र्याचा चेहरा जाहीर करा असा एक घोषा लावला होता आणि त्याला कंटाळून माननीय शरदचंद्र पवारांनी सांगितलं होतं की ज्याचे जास्त येतील त्यांचा मुख्यमंत्री या वाक्यामुळे महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाने कुठल्याही एका पक्षाचा त्यांच्या तीन पक्षापैकी कुठल्याही एका पक्षाचा पक्षाची संख्या आमदारांची वाढू नये आणि त्यांचा मुख्यमंत्री होऊ नये त्यामुळे एकमेकालचे आमदार पाडण्याच्या नादात जी अतिघाई केली म्हणजे ज्याला म्हणतो आपण अतिघाई संकटात नाही तशी महाविकास आघाडीची अतिघाई त्यांना त्यांच्या पराभवाच्या संकटापर्यंत घेऊन गेले युतीने मात्र मुख्यमंत्र्याचा चेहऱ्याची कुठलीही घाई न करता संख्याबळाचं कुठलंही उद्दिष्ट समोर न ठेवता कोण जास्त होईल त्याला मुख्यमंत्री जे काय बसतील ते ठरवतील दिल्लीवाले हा समजूतदारपणा जो महायुतीतल्या सर्व पक्षाच्या प्रमुखाने घेतला या समजूतदारपणाचं जे फळ आहे ते काल आपल्याला महायुतीच्या यशामध्ये दिसत क्रमांक एक क्रमांक दोन कि घोषणांपेक्षा गेल्या सहा महिन्यामध्ये महायुतीच्या मुख्यमंत्री असतील माननीय माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही या सगळ्यांनी जे घोषणा केल्यानंतर ज्या अंमलबजावणीवरती जो जोर दिला म्हणजे लाडक्या बहिणीचे योजनेचे पाच इन्स्टॉलमेंट असतील वीज बिलाच्या पंपाच सबसिडी असेल या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांच्या फीच असेल या सगळ्या गोष्टींच्या घोषणा न करता सहा महिने डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर करण्याचं डीबीटी करण्यावरती महायुतीच्या अर्थमंत्र्यांनी आणि सरकारने त्याच्यावर काम केलं याच्यातनं अंतिम यशानं जनतेने पाहिलं हे घोषणा पण करतात ते अंमलबजावणी पण करतात हे नम्र पण आहेत ते एकत्र पण आहेत ते भांडत पण नाहीत या सगळ्याचा परिपाक म्हणून काल थंपिंग मेजॉरिटी जी मिळाली आहे मला वाटतं महाराष्ट्राच्या इतिहासात जवळजवळ दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पंचवीस पेक्षा जास्त आमदार निवडून येण्याचं एक जो भीम पराक्रम केला आहे शिवधनुष्य उचलण्याचं जे काम कालचं झालं ते न भूतो भविष्यात होईल केला मला माहीत नाही पण भूतकाळात कधी झालं नाही त्याबद्दल जनतेने जे भरभरून यश दिलं आहे त्याबद्दल आम्ही आभार आणि जनतेने आता एक विश्वास महायुतीच्या सरकारबद्दल बाळगायला हरकत नाही त्याच्यामध्ये आम्ही डोळ्यात तेल घालून आम्ही पुढचे पाच वर्ष काम करणार आहोत तो म्हणजे चिपळूणपासून बांद्यापर्यंत सावंतवाडीच्या या लोकसभेच्या भागाच्या भूभागाचा सर्वांगीण विकास हा पुढच्या पाच वर्षाचा आमचा मोठं असेल आमचा ध्येय असेल आणि पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही साही माननीय आमदारांना सोबत घेऊन माननीय नारायणराव राणेसाहेब खासदार यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे पालकमंत्री पी डब्ल्यू डी मिनिस्टर रवींद्रजीत चव्हाण या दोघांच्या नेतृत्वाखाली या लोकसभेमध्ये एक पाच वर्षाचं विकासाचं एक वादळ त्या ठिकाणी आम्ही निर्माण करू अशी आमची भावना जनतेपर्यंत पोचावी म्हणून आपल्याला या ठिकाणी बोलवलं गोष्टी निवडून आलो नाही तर महायुती आजपासून कामाला लागली आहे एवढं जनतेपर्यंत पोचवा जी एक शर्यत लागली होती हे मी सांगतोच हे सगळ्यांना कळलं पण कालच्या तुम्ही जर सगळ्या बातम्या तुमच्याच मीडियाच्या माध्यमातून बघितलं असेल तर महाविकास आघाडीच्या ज्या प्रवक्त्या आहेत सुषमाताई आहे त्यांनी तर या गोष्टीवरून त्याच्या दोन्ही सहकारी म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादींचा जाहीर निषेध केला की जर तुम्ही चेहरा जाहीर केला असता तर आपण निवडणूक जिंकलो असतो तुम्ही चेहरा जाहीर केला नाही आणि शरद पवारांनी चुकीची स्टेटमेंट केली की जे ज्यांची संख्या जास्त त्यांना मुख्यमंत्री या एका गोष्टीमुळे आपलं सरकार पडलं म्हणा किंवा आपलं सरकार आलं नाही असं सुष्माताई अंधारेंचं मत मी जे सांगितलं त्याला त्याने अनेक दाखले पण दिलेत मी पण देऊ शकतो आणि त्याने अनेक दाखले दिलेत या या ठिकाणचे कसे अपक्ष उभे केले गेले मधलं असेल मधलं असेल सोलापूर मधलं असेल अनेक ठिकाणचे काँग्रेसचे उबाटाचे आणि राष्ट्रवादीचे एकमेकाचे आमदार पाडण्यातच यांनी बंद टाकले म्हणजे अगदी बाहेर बाहेरगाव राजापूरमध्ये सुद्धा अविनाश लाड तेच यावेळेला अपक्ष म्हणून उभे राहिले आणि तेच उडबी समाजाचे असल्यामुळे राजन साळवीना धोका झाला अशा अनेक गोष्टी त्याने केल्या याचं कोकणातलं एक उदाहरण अनेक उदाहरण आहेत परंतु एवढ्या यशाने मला विश्वास आहे महायुती आघाडी मी काल तिन्ही आमच्या नेत्यांची प्रेस पाहत होतो तुमच्या माध्यमातून मला विश्वास आहे की महायुती उरळून जाणार नाही या यशामध्ये यशाच्या जंगाळात अडकणार नाही पाय जमिनीवर ठेवून काम करेल आणि मला तर आनंदाची एकच गोष्ट आहे म्हणजे मी कोकणातला एक भूमिपुत्र म्हणून कधी नव्हे ती केंद्रात पंतप्रधान आपले आहेत आमच्या या सिंधुर्गरत्ना इथले खासदार आमचे आहेत आणि साही आमदार आमचे हा सरळ रेषेत आता विकास कोकणात आला पाहिजे आता विकास सरळ रेषेत कोकणात आला पाहिजे नाही तर पाच वर्षाने जनता माफ करणार नाही आता कुठलंही कारण आम्हाला देता येणार नाही ना त्यांनी मी त्यांच्यावर आठ दिवस त्यांच्या प्रचारात होतोच त्यांनी असं म्हटलेलं आहे की जनतेला हवा असेल तर येईल जनतेला नको असेल तर नाही येणार असं त्यांनी म्हटलं क्रमांक एक आणि क्रमांक दोन त्यांचे बंधू उद्योग मंत्री असल्यामुळे आणखीन तीन चार मोठे प्रकल्प आम्ही त्या ठिकाणी घेऊन येतो असं म्हटले माझं तर याच्या पुढे जाऊन म्हणणं आहे की राजापूरच्या नाणार भागातील जवळजवळ दहा हजार एकरचे शेतकरी त्यांचे सात बारावर ज्यांची नावं आहे असे शेतकरी स्वतःची दहा ते पंधरा हजार एकर जागा स्वतःहून द्यायला सरकारला तयार झालेले आहे यांना घेऊन आम्ही माननीय नारायणराव राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या सगळ्या आमदारांच्या नेतृत्वाखाली रवी चव्हाणांच्या आम्ही पुन्हा एकदा होणाऱ्या मुख्यमंत्र्यांकडे जाऊ आणि नाणार जर बारसूला नको असेल तर नाणारसारख्या भूमीमध्ये जे शेतकरी जमीन देत आहेत त्यांच्या जमिनीचा भाव ठरवून द्या जागा घ्या आणि पोर्ट डेव्हलपमेंट करा याचा आम्ही पुन्हा पाठपुरावा करणार पण त्यांनी जनतेला हवा असेल किंवा नको असेल असं म्हटलं जर जनतेला हवा असेल आणि त्या नाणारमधल्या दहा पंधरा हजार एकरच्या लोकांनी स्वतःचे सातबारे द्यायला तयार असतील जमिनीवरती ते स्वागत करायला तर व्हायला आणि मी परत सांगतो मी मागच्या वेळेला पण सांगितलं आम्ही प्रकल्पाच्या प्रेमात नाही तर माझा एकच म्हणणं आहे की या कोकणामध्ये दोन लाख पोरांना पुढच्या पाच वर्षात नोकऱ्या मिळायलाच पाहिजे हा प्रमोद जठार समन्वयक भारतीय जनता बोलून माझा माझ्या सरकारकडे हट्ट राहील माझा हट्ट राहील पाच वर्ष आता आम्हाला बाकी सगळ्या विकासामध्ये तुम्ही जो कराल तो आम्हाला मान्य पण माझ्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतल्या पासून बांद्यापर्यंतच्या दोन एकवीसशे गावामधल्या दोन हजार दोन लाख पोरांना रोजगार मिळायला पाहिजे हा भारतीय जनता पक्षाच्या या सरकारमध्ये असलेल्या एका सामान्य कार्यकर्ता प्रमोद जटर्जा हट्ट राहील आणि तो मी पाच वर्षात पुरा केल्याशिवाय शांत राहणार नाही एवढं तुम्हाला खरं आहे तुमचं म्हणणं की आमदारांची एका पक्षाची एकोणतीसची संख्या जी आहे किमान पर्यंत ते पोचत नाही त्यामुळे मला असं वाटतं की त्याच्यातले उबाटा राष्ट्रवादीमध्ये किंवा उभाटा काँग्रेसमध्ये लवकरच विलीन होईल आणि तो आकडा पुरा करेल विलिनीकरणाशिवाय आता या मंडळीच्या हातात काही नाही विरोधी पक्ष नेता हवा असेल तर उबाटाला काँग्रेसमध्ये नाहीतरी उबाटाच गेल्या दोन अडीच वर्षात काँग्रेसमध्ये विलिनीकरण झालेलंच आहे फार चांगला प्रश्न विचारला तुम्ही बोवाला पीटीवर आणलं गेल्या दोन अडीच वर्षामध्ये माननीय उद्धव ठाकरेंचं वर्तन पाहिलं जे स्वतःच्या वडिलांच्या माध्यमातून जे कमावलं ते काँग्रेसच्या नादाने गमावलं उद्धव ठाकरे शिवसेनेने बाळासाहेबांच्या आशीर्वादाने जे गमावलं ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नादाने गमावलं गेल्या दोन अडीच वर्षामध्ये उद्धव ठाकरे हे पूर्णपणे काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये विलनीकरण झालेल्या मानसिकतेतच गेलेले आहे म्हणजे बाळासाहेबांचं हिंदू हृदय सम्राट म्हणणं सोडलं बाळासाहेबांचं हिंदुत्व सोडलं भाषणाला उभं राहताना तमाम हिंदू बंधू बांधवांनो म्हणण्याचं सोडलं महाराष्ट्र प्रेमीवर आले अनेक मुल्ला मौलवींचे ते मित्र झाले म्हणजे बाळासाहेब म्हणायचे जे राष्ट्रीय मुसलमान आहेत या देशावर प्रेम करतात ते मुसलमान आम्ही त्यांच्यावर प्रेम करतो उद्धव ठाकरेंनी त्यांच्यावर प्रेम करायला सोडून आतंकवादी मंडळींवरती प्रेम करायला सुरुवात केली त्यांचा सतरा सतरा मागण्या व बोर्डापासून सगळ्या मान्य करण्याचं जे काँग्रेसचं धोरण आहे त्याला मदत केली म्हणजे उद्धव ठाकरे हे जवळजवळ काँग्रेस आणि राष्ट्रपतीमध्ये ऑलरेडी विलिनीकरणाच्या रस्त्यावरून चालत होते अखेर जनतेने न्याय दिला खरी शिवसेना ही शिंदेकडे आहे आता उद्धव ठाकरे साहेब नाहीतरी बाळासाहेबांनी म्हटलं होतं काँग्रेसमध्ये जर माझी शिवसेना ज्या दिवशी काँग्रेस सोबत जाईल त्या दिवशी माझं दुकान मी बंद करेन आणि उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचा शब्द खरा करून दाखवला आता तो आणखीन एक पाऊल पुढे जाऊन काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये विलनीकरण करून विरोधी पक्ष नेते स्वीकारून आदित्य ठाकरेंना देऊन त्यांनी तो पण बाळासाहेबांचा शब्द खरा करावा आणि आपलं उबाटाचं दुकान बंद करावं आमचा त्यांच्यासाठी एकच संदेश आहे की जिथे आहात तिथे सुपी राहा आणि लोकांच्या कल्याणासाठी काम करा जनसेवेसाठी काम करा आमचे मित्र आहेत आम्ही राजकारणात निर्णया पक्षात असलो तरी आम्ही काही शत्रू नाही त्यामुळे जनतेने त्यांना जरी नाकारलं असलं तरी त्यांना जनतेशी सेवा करण्याचा अधिकार आहे त्यामुळे त्याने पुढचे पाच वर्ष विरोधी पक्ष नेते म्हणून या सरकारवरती अंकुश ठेवण्याचं काम करावं हे पण समजून घ्यावं की कोकणामध्ये एक मानसिकता मानसिकताही फार चालत नाही आता कोकणाने काप टाकलेली आहे आणि कालपर्यंत जी नकारात्मक गोष्टीला कोकण भरभरून मत देत होतं आता ही नवीन पिढी आता सकारात्मकतेला मत देत या नवीन पिढीला प्रकल्प हवेत रोजगार हवेत विकास हवाय रस्ते हवाय पाणी हवाय जगातल्या ज्या ज्या चांगल्या चांगल्या गोष्टी हव्या त्या आता माझ्या कोकणातल्या तरुण तरुणींना हव्या आहेत त्या थांबवू नका आणि जे थांबवतात था, त्यांना दूर करण्याचं काम जनतेने केलं त्यामुळे त्यांनी त्यांनी पण आपल्या जागी आपलं काम करावं परंतु आता कोकणातल्या विकासाला जी गती मिळणार आहे त्याच्या आड येऊ नये संदेश तरी अठ्ठावन्न हजाराने झाला अठ्ठावन्न हजार ते रावराणे असे तर डिपॉझिट केलं असत सावंत रावराणे त्यामुळे पहिलं तर चाललं होतं ना कोणाला बळी द्यावा ते आणि सगळ्यात बिचारा गरीब त्याला बळी दिला जातो संदेश आमचा गरीब म्हणून त्याला बळी दिला हरकत नाही बघा यशाने माजू नये आणि अपयशाने लाजू नये म्हणून माझे सगळे मित्र आहेत करो, जिते जिते ने करो। फार छान काम करावं आणि विकासासाठी त्यांना आमच्या सरकारची जिथे जिथे मदत लागेल तिथे नक्की आम्ही त्यांना देऊ न लाजता त्याने आमच्याकडे मदत मागावी सरकार मदत करावी सावंतवाडीच्या बघा फार चांगलं उत्तर देऊन तुम्हाला सावंतवाडीच्या निकालाचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल दी की दीपक केसरकर हे चांगल्या मताधिक्याने जिंकले कारण विशाल परबने अपक्ष म्हणून तेहतीस हजार मत घेतली कुंडली इकवर्धे म्हणजे राजन तेलीना एकेचाळीस चुकत नशिन आणि त्याला तेहतीस दोन्ही मतांची बेरीज झाली किती किती झाली सत्तर सत्याहत्तर बरोबर ना आणि यांना मिळाली किती एक्क्याऐंशी म्हणजे किती हजारांनी जिंकले असे दोन तीन हजार त्यामुळे विशाल परब यांच्यामुळेच माझी स्टेटमेंट आहे केसरकरांचा विजय सोपा झाला जसा मी जेव्हा इकडे निवडणुकीत उभा होतो माझा विजय सोपा झाला होता कुलदीप पेडणेकरांमुळे सत्तावीस हजार मतं घेतली होती म्हणून माझा रवींद्र फाटकांच्या विरोधात माझा त्यामुळे कारण घारे बाई ज्या उभ्या होत्या त्यांना मतं घ्यायला जमली नाही त्यांनी पाच सहा हजार मतं घेतली त्यांचं डिपॉझिट केलं तर तीच मतं कदाचित तेलिंगट ट्रान्सफर झाली असती जी विरोधातली मतं जी अँटी इन्कम्बन्सीची मतं ती सगळी मतं तेलिंगट ट्रान्सफर झाली असते त्यामुळे तेलिंगकडे जाता जाणाऱ्या मतांचा प्रवाह जर कोणी अडवला असेल तो विशाल परब आणि विशाल परबची तेहतीस हजार मतं हा पहिला अपक्ष आहे की ज्याने एवढी मतं घेतली Okay, कुलदीप पेडणेकरांनंतर त्यामुळे केसरकरांचा विजय हा विशाल परबामुळे सोपा झाला त्यामुळे केसरकरांनी आणि महायुतीने विशाल परबला सुद्धा बुकी नेऊन द्यायला पाहिजे राहिल्यामुळे वाईटातून चांगलं झालं की केसरकर तीस चाळीस हजाराच्या मताने निवडून आले बरोबर त्यामुळे वाईटातून चांगलं झालं विशाल परब आणि वाईट होतं पण त्याच्यातून चांगलं झालं आघाडी मिळाली त्यामुळे पन्नास टक्के मतं ही तेलिंगडे जाणारी विशाल परबने थांबवली हे वाईटातून चांगलं झालं